सुबोध, सिनेमाचा दिग्दर्शक तू आहेस. धैर्यधरचा रोल लिहिताना किंवा सिनेमा करताना दुसरा नट तुला दिसलाच नव्हता आणि कट्टू याच ह्याच्यामध्ये की बालगंधर्व ज्यांची भूमिका तू साकारली आहेस, त्यानिमित्ताने भामिनी सुद्धा तू साकारली आहेस आणि आता धैर्यधर, हे तिन्ही रोल तुझ्याशी आता निगडीत झाले, हे ठरवून आता आपण एक
नाही. नाही, धैर्यधरच्याच बरोबरीने तो त्याला उत्तर देऊन दे, म्हणजे तो अनेकदा अनेक ठिकाणी बोलत नाही. त्याच्या योगायोगाने अशी खूप युनिक गोष्ट आहे की भामिनी आणि धैर्यधर केलेला एकच नट असेल त्याच्यावरती. सो ही खूप in a way it's a great moment for any actor.
आणि एकाच नटाच्या आयुष्यात दोन गाणी दोन वेगळ्या व्यक्तिरेखांच्या माध्यमातून येणं असं सुद्धा कदाचित पहिल्यांदा घडलंय. म्हणजे नाही मी बोलत ना आता त्याच्यातही होतं ह्याच्यातही आहे, रवी मी त्याच्यातही होतं ह्याच्यातही आहे, पण त्यात मी भामिनी होते, यात मी धैर्यधर आहे.
वा.
त्यामुळे असं फार विशेष घडलं. पण असं काही आता मी धैर्यधर करणार आहे, आता माझ्यासाठी सिनेमा करायचा आहे, हा काही माझा पॉईंट ऑफ व्ह्यू मी जेव्हा एखादी गोष्ट दिग्दर्शक म्हणून डोक्यात येते तेव्हा नसते ना. कट्यारलाही होती तेव्हाही मला करायचं नव्हतं, तेही यांना माहिती आहे, आणि आत्ताही मला करायचं नव्हतं, पण ते मी केलं.
करायचं नव्हतं म्हणजे नेमकं काय?
ते त्यांना विचार. <laughs>
नाही, त्याचा असा म्हणजे तो एका अर्थी तो ओपन असतो. तो दिग्दर्शक म्हणून खूप फोकस्ड पद्धतीने विचार करत असतो की मला ही गोष्ट सांगायची आहे, गोष्टीतला हा नायक आहे, ती इतर पात्र आहेत, ती कथा अशी आहे. आणि आम्ही त्याला सांगत असतो की सुबोध भावेच हे करेल, पण तो म्हणत असतो ठीक आहे आपण बघूया, असं करून तो त्या गोष्टीवरती काम करत राहतो. सो आमचं ठरलेलं असतं सुबोध भावेलाच घ्यायचं आहे, पण त्याला हो म्हणण्याकरता मग आम्हाला काही महिने जातात आणि मग इव्हेंच्युअली सुबोध भावे हो म्हणतात, असं त्यातलं घडतं. सो तो खूप जेन्युअनली सुबोध भावेला घेऊन सिनेमा करावा अशा प्रकारचं काम नाही करत. सो हा त्याच्यातला खूप चांगला आणि खूप महत्त्वाचा गुण आहे की तो ते तटस्थपणे त्याचं काम करतो. आणि ही खूप सोपी गोष्ट नाही आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही नट असता तेव्हा नटाला अशा न्यूट्रल पद्धतीने एखाद्या स्वतःच्या स्क्रिप्टकडे बघून काम करणं ही खूप अवघड गोष्ट आहे. कारण तुम्ही तुमचा एक सेल्फ इंटेलिजन्स असू शकतो किंवा तुम्ही त्या मोहात जाऊ शकता, पण तो खूप शेवटपर्यंत त्याच्या मनात चालू होतं की हो की नाही, वेरॅज आम्ही त्याच्या मागे होतो, पण तोही शेवटपर्यंत विचार करत होता की मी करू का नको या भूमिकेमध्ये. खूप ऑब्जेक्टिव्हली त्याला वाटत होतं, पण इव्हेंच्युअली सगळं ज्या प्रकारचं कास्टिंग, ज्या प्रकारची टीम तयार झाली ते बघता ते पूरक होतं की त्यांनी धैर्यधर करणं. कारण शेवटी सिनेमा एक कॅरी करण्याला एक क्रेडिबल काय आपण म्हणूया चेहरा, ॲक्टर, ही सगळी गोष्ट आहे. त्याची एक जर्नी आहे त्या कॅरेक्टरची, त्याला एक ऐतिहासिक वारसा आहे, त्याची एक लेगसी आहे. त्या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करता त्यांनी तो निर्णय घेतला असावा. पण त्याचा कुठलाच हा कधीच अट्टहास नव्हता की सदाशिव मी करीन किंवा मग तर त्यांनी मग खासाहेब केला असता जर करायचं झालं तर, कारण ती इतकी सक्षम भूमिका होती. सो ॲक्टरचा मोह असता तरी सहजपणे सांगितलं असतं खासाहेब मी करतोय, मग बाकीचं आपण ठरवूया, कारण that is a काय म्हणूया author back role in that play. आणि तसंच त्यालाही विचार की या सिनेमात त्याला काय रोल करायचा होता, म्हणजे तुला त्याचं उत्तर पूर्ण होईल त्याचं सर्कल.
भामिनीच करतो तो म्हणजे.
नाही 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 हां
सुबोध, आणखीन एक प्रश्न याच म्हणजे की जेव्हा हा कुठला रोल करायचा होता?
नाही, हे त्याला आधी उत्तर देऊन दे, मग तू विचार.
मला उपेंद्रांनी जो केला तो रोल मला करायचा होता, विलनचा रोल, गिवन अ चॉईस.